करपा दिसायला म्हणले साहेब आणि इमिजिएटली आपल्याला करप्याचं सोल्युशनचं मटेरियल द्या. तर करपा सोल्युशनचे मटेरियल दिलं तर ते औषध कसं होतं सांगता का तुम्ही?
पेट्रोल सारखं होतं लाल, अर्धा लिटर.
पेट्रोलसारखं लाल होतं, हां, अर्धा लिटर. तर ते पेट्रोलसारखं लाल आपण औषध त्याच्यामध्ये काय होतं? कॅल्शियम पॉलिसल्फाईड होतं. त्याच्यामध्ये कॅल्शियम असतं. कॅल्शियम काय करतं? फंगल इन्फेक्शनला रोखतं. हां, आणि सल्फर काय करतं? सल्फर हे बुरशीनाशक आहे. तर सल्फर कॅलिसल म्हणजे कॅल्शियम आणि सल्फर हे दोन्हीचं कंबाईन कशाने केलं? पोटॅशियम हायड्रॉक्साईडने केलं. तर पोटॅशियम हायड्रॉक्साईडची क्रॉसिंग आणि कॅल्शियम पॉलिसल्फाईड ह्या तिन्ही चारी रासायनिक घटक हे केमिकलमध्ये आणले आणि केमिकलचे घटक आपण ऑर्गॅनिकमध्ये त्याचं सोल्युशन निर्माण केलं आणि हे लॅबमार्फत आणि लॅब फॉर यूजचं मटेरियल आहे ते. तर त्याचं सोल्युशन निर्माण करून आपण तो स्प्रे इथं घेतला आणि तो स्प्रे इथं घेतल्यानंतर आज तुम्ही हळद पाहू शकता, आपल्या हळदीवर कुठलंच क्रॉप नाही आहे, काही प्रॉब्लेम नाही आहे. आता काही प्रॉब्लेम आहे का साहेब?
आता सध्या काय प्रॉब्लेम नाही.